पेढ्यातून गुंगीचे औषध बेशुद्ध असताना नको ते कृत्य आणि रेकॉर्डिंग व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी, साठ लाख उकळले, धुळ्यातील मुख्याध्यापकाचा कारनामा. धुळे शहरातील एका मुख्याध्यापकाने पेढ्यातून गुंगीचे औषध देत महिलेवर अत्याचार केल्याची संतापजनक घटना समोर आली. या घटनेचा व्हिडिओ तयार करून तो व्हायरल करण्याची धमकी देत पीडितेकडून तब्बल एकोणसाठ लाख नव्याण्णव हजार चारशे रुपये देखील उकळले. पीडितेने शुक्रवारी पश्चिम देवपूर पोलीस पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी आरोपी मुख्याध्यापकाला अटक केलेली आहे. सुकलाल रामभाऊ बोरसे, वय वर्ष त्रेपन्न, राहणार विवेकानंद नगर, देवपूर असं संशयित आरोपीचं नाव आहे. पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार बोरसे यांनी पीडित महिलेला सुरुवातीला आर्थिक मदत केली. त्यातून त्यांची ओळख वाढत गेली आणि याचा गैरफायदा घेत सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास बोरसे यांनी महिलेला पेढ्यातून गुंगीचे औषध दिले. महिला शुद्धीवर नसताना तिच्यावर अत्याचार केला. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड करून घेतला. संबंधित मुख्याध्यापकाने पीडित महिलेला आर्थिक मदत केली होती आणि या आर्थिक मदतीनं ओळख झाल्याने मुख्याध्यापकांनी पीडित महिलेच्या घरी जाऊन पेढ्यांमध्ये गुंगीचे औषध देत महिलेवर अत्याचार केल्याचा आरोप या महिलेनं केला आहे. एवढ्यावरच या नराधम मुख्याध्यापकाने न थांबता पीडित महिलेसोबत केलेल्या शारीरिक संबंधांचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तब्बल एकोणसाठ लाख रुपये उकळत ब्लॅकमेल करत तब्बल सव्वा दोन वर्ष महिलेवर अत्याचार केला. अखेर महिलेनं पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गाठत नराधम मुख्याध्यापकाविरोधात तक्रार दाखल केल्याने पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये मुख्याध्यापकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी तात्काळ नराधम मुख्याध्यापकाला ताब्यात घेत गजाआड केलेला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पश्चिम देवपूर पोलीस करत आहेत.
पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर, नेमणूक पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन. पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर तीनशे पंच्याहत्तर दोन हजार पंचवीस बी एन एस कलम चौसष्ट पंच्याहत्तर एकशे तेवीस तीनशे आठ दोन तीनशे एकावन्न दोन तीन प्रमाणे दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दाखल आहे. यातील पीडित शिक्षिकेस तिचे मुख्याध्यापक आरोपी नामे सुखलाल रामभाऊ बोरसे यांनी पेढ्यामध्ये गुंगीचे औषध देऊन तिचा त्या ठिकाणी अश्लील व्हिडिओ तयार केला, तिच्याशी शारीरिक संबंध त्या ठिकाणी प्रस्थापित केले आणि तिचा तो अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची तिला धमकी देऊन तिच्यावर वारंवार शारीरिक संबंध केले आणि तिच्याकडून खंडणी स्वरूपात जवळजवळ एकोणसाठ लाख एकू नव्याण्णव हजार चारशे रुपये त्या ठिकाणी उकळले. तसेच तिच्याकडून पाच ते सहा कोरे त्या ठिकाणी चेक हस्तगत केलेले आहेत. यावरून त्या ठिकाणी पीडित शिक्षक महिलेच्या तक्रारीवरून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गुन्हा रजिस्टरी दाखल करण्यात आलेला आहे. माननीय न्यायालयात सदर आरोपीस हजर केले असता त्यास दोन दिवस पोलीस कस्टडी रिमांड त्या ठिकाणी मिळालेली आहे. पुढील अधिक त्या ठिकाणी आम्ही तपास करत आहोत आणि माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करीत आहोत. हा प्रकार सतरा आठ दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत हा त्या ठिकाणी प्रकार चाललेला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणखेडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील आहे.
Bureau report, S B N Marathi, Dev.